प्रेमाने काढू दे. कौर बघा एकेकाला. चला आता, चला या मालाची गाडी आली तर माल उतरून जाऊ. आज बराच टाइम झालेला, आठ वाजायला आलं. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, सरळ सरळ सरळ, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, बस. चला या, लॉक केले. ए चला या, बराच पार बाबा या का ओनली
ही मांजरी कशी पडले?
यानी यानी परली. चला या, बराच माल आलेला, आता उतरून जाऊ. कावला बघा किती मोठा आले.
रुपये
अरे त्यालाच कावला बोलतात. हा हा कावला.
ते मच्छी नावाने तर नाही, ते नवीन नवीन पलांत.
नवीन नवीन आहे सगळी जुनी. जर गाबुली बघा किती भारी आहे, मस्त खायला जाम भारी लागन. चला या, असते असते मस्त मावरा लावून जाव. सुरमा मस्त मोठी. ये साईडला मस्त मोठी वाव आणलेली आहे पिवली. किती मोठी आहे, बरीच मोठी आहे बाबा बाबा, बरीच मोठी आहे. सतरा अठरा किलोची असं वाटतं. मस्त काली वाव. सुरमई आणल्यान, खापरी पापलेडा मस्त आणलेली आहेत. ये साईडला पण ते बोंबील, कोलबी, बराच काही मावरा आणलेला. चला या, कसं दिसता बघा, नुसता चमकतं माल. खाली आहे ते फक्त तीन खापरी आहेत. खाली आहे, खाली आहे तो गाबोलीचा बोसका साईडला पण खाली आहे. या आवर बोंबील टाकल्या बस. हे आता आल्या ते आता टकलं then. चला या, नाश्ता करायला या. वाजलं तर साडे नऊ ना. आईसाठी मस्त पंखा पण लावून घेतलेला, ताडपत्री पण टाकून घेतलेली आहे. तो काल सगळा काम केलेला, काल सोमवार होता ना, तो काल सगळा काम करून घेतला. मस्त हवा येतं, आईला आता गरम होणार नाही. अरे हा, आता बघा अशी मस्त पिशवी उडतं. तर या मस्त सुकड, गरमागरम सुकड, ते वांगा टाकले, सॉरी काय बोलतो रे, आंबा आंबा आणि दुध्या टाकलेला. तर मस्त नाश्ता करून घेतो. दुपारचं वाजलं एक वाजलं तर मस्त दुकान बंद करून झालेला. आज जरा लवकर दुकान बंद केला, मंगळवार आहे त्याच्यामुळे कस्टमर एकदम कमी आहे म्हणून लवकर दुकान बंद केलेला. तर आता चाललो आपले बंटीचा काम आहे, तो बंटीचा काम आज करून घेता. त्याचा अकाउंट खोलाचा बँकेमध्ये, तर तो पहिले काम आज करून घेता. यो बघा सगळा दुकान बंद करून झालेला आपला. आणि आपला बंटी ते साईडला सगळी बारदाना भरता, जेणेकरून ती बाहेर अशी उडताना म्हणून. चला आता लगेच जायला निघता.
कुठे गेली बँक, कुठे गेली बँक?
ठीक आहे, ठीक आहे,
हा ते तिकडं. चला चला रे बाबा, लय खुश आहे, लय खुश आहे. आता काय करतोय द्या,
पायाला घाम.
चल गरमात तवरा होतो. चला जायला निघता. अवघ्या पाच मिनिटामध्ये आपला काम झालेला, पाच मिनिटात आपला काय अकाउंट ओपन झालेला. चला आता घरात जायला निघता, गाडी आपली लागलेली आहे. चला आंब्याला आंबा ते जाम आले. अरे बाबा, अरे काजू काजू पाडतो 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 पाडतो, चल चल वरती चल.
काजू ना काजू.
चला या लो वरती. या वर्षाचं पहिलं काजू पारायला आल्या, पण काजू कुठे आहेत? तरी आपली पत्रा इकडे बघा, ही बघा अशी आहे. लय डेंजर सीन बाबा. हे बघा बाबा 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 कौरं पारल्या. कुठे आहेत रे, कुठे आहेत रे? आया तर एक बी दिसे नाही, पण इथे आहेत. आता इथं कुठं बघले? ये बघा कसा आणलेला टाकल्या बघा बाबा बाबा बाबा. खाली बी बघा कौरं पारल्यान, एक नंबर. यांची दारू बनवली ना आई शपथ, लय भारी लय भारी लागून पियाला, म्हणजे लयच भारी. सगळं पिकल्यान, प्रेमाने काढू दे. कौरं बघा एकेकाला. यो बघा कसना मोठा. खाली पारलेलं पण चांगले आहेत, आताच पारल्यानी मस्त ताजं टवटवीत आहेत. हा पोपडली, अरे पारला. पारू नका पारू नका पारू नका. वाह काय काजू आहेत, वाह. हे वर्षाचं पहिलं काजू परलेलं ते तिकडं बी जाम भरले आहेत. का कच्च थोडं, बाकी कुठं काही दिसत नाही, फक्त इथं समोरच होता ते. आता तिकडं त्या आतमध्ये थोडं पाडून घेता, घुसता आतमध्ये. माझा वजन कमी आहे, फक्त पन्नास किलो वजन आहे, म्हणून मला काही वाटत नाही घुसायला कुठं पण, डायरेक्ट घुसतो. मग पत्रा डेंजर आहेत म्हणून. इकडं बघा, अरे घुसला घुसला, अरे पारला पारला. आस्ती आस्ती. हे बघा पोपटाई खाल्यान वाटते, ये पोपटाई खाल्यान. ये साईडला मग काही नाही, फक्त एकच साईडला तेवढं काजू होतं, बाकी इकडं काही नाही. फक्त नुसता मोर आलेला, मोर बघा अख्खा मोर भरले. या साईडला मागचा सीन आहे आमचा, मस्त सगळा जा चारी बाजून झाडा झुडपाणी भरलेला आहो. त्या शाकाळी शिंगात तो आमचा झाड नाही आहे म्हणून आम्ही पाडत नाही. ही दुसऱ्या ही आमची जागात नाही, आपली इकडं ईशा बाउंड्री आपली चालू होते.
आज भेटलं, पैसे लागतील. एक काजू तर दहा रुपये, दहा रुपये पाहिजे का? एक काजू तर दहा रुपये येतं का? नको, जाऊ दे. चला, दुपारचं वाजलं साडेतीन वाजले, तर मस्त कलिंगड आणलेला, घातली चाकू. लाल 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 ए लाले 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 लाले. वाह, काय कलिंगड आज भारी दिसत. चला, आता मस्त सगळेजण मिळून खाव. असती असती असती. थांब ना, ते टकतं का तिथं? असती हा. काय कलिंगडाची एक एक खाप पारली मस्त. चला तर काही दुपारचं वाजलं साडेचार वाजले ना. आज बघा आपली इथं कोण आलेला, आपला सगळ्यांचा आवडता नावके आता आशू फराट.
आशू.
शालन जाते का रे?
हा.
कुठली शालन?
गावातल्या.
सांगू नको कोणाला. हा, लय भारी आहे, लय चिकनापोरी आहे, लय हुशार आहे. डन. हे हन्ना हन्ना.
अरे कोणीच नाही ना हो.
हन्ना खाऊ ना आपण. पुढे याला.
काढून घेऊ का नंतर पैसे देतात.
हा, खाल्यावर पैसे द्याव ना.
चांगलं लागल्यावर जाऊ. सस्ते हा, पण जास्त नाही महाग.
अरे हाण ना इकडं, ड्रायव्हर नाही देणे. हा इकडं.
चांगले नाही रे पण.
अरे ये ना.
पाहिजे दो तीन तेरे हाथ के.
<laughs> ए हो, ए हो, ए हो, ए हो.
क्या लो दो तीन मैंने क्या करूँ, ऐसा उठा के दिखाओ. हाँ, इसमें दिखा ना, ये वीडियो बना रहा है, इसमें दिखा.
चला तर काही रच्च वाजलं नऊ वाजलं, तर आता दुकान बंद करला इथं. आज गिराक नव्हता म्हणून लवकरच दुकान बंद करायला यायचा. आज मंगळवार आहे म्हणून. नदी आपण जी खरपुसा जी दाखवली तुम्हाला ती वापस जशी होती तशी तीन ठेवलेली आहेत, घेतली नाही. फक्त ती आईने अशी बघायला सांगलेली तर खरपुसा बघू दे कशी आहेत, तर ती तशी ठेवलेली आहेत ते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.